नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात अष्टविनायकांच्या आठ गणपतींचा इतिहास आणि त्यांची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर गणपती ही विद्येची आणि बुद्धीची देवता आहे. महाराष्ट्रात असलेल्या गणेशाच्या आठ मंदिरांमागे मोठा इतिहास आहे, ज्याला अष्टविनायक म्हटले जाते. महाराष्ट्रात विविध ठिकाणी असलेल्या गणपतीच्या आठ मंदिरांच्या स्थापनेच्या विविध आख्यायिका आहेत. रुदल पुराणात तसंच इतर काही पुराणात मंदिरांचे उल्लेख आढळतात. आठही गणपती स्वयंभू आहेत. या अष्टविनायकांवर महाराष्ट्रातीलच नाही तर दूरदूरच्या भक्तांची श्रद्धा आहे. त्यातील पहिला गणपती आहे मयुरेश्वर. मोरगावला असलेला मयुरेश्वर हा अष्टविनायकातील पहिला गणपती आहे. हे गणपतीचं स्वयंभू आद्यस्थान आहे. या ठिकाणी गणपतीने मोरावर बसून सिंधू नावाच्या राक्षसाचा वध केला होता अशी आख्यायिका आहे आणि त्याचमुळे याचं नाव मयुरेश्वर असं पडलं. गजाननाची बसलेली मूर्ती अत्यंत आकर्षक आहे. या गणपतीला तीन डोळे असून डोळे व नाभीमध्ये हिरे बसवलेले आहेत. डावीकडे वळलेली सोंड व डोक्यावर नागराजांचा फणा आहे. नेहमी भगवान शंकरांच्या मंदिराबाहेर असणारा नंदी इथे मयुरेश्वरांच्या मंदिराबाहेर आहे. हे इथले वैशिष्ट्य आहे. मंदिराला असलेले चार दरवाजे सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगाची प्रतीक मानले जातात. आता आपण दुसरा गणपती पाहूयात, श्री सिद्धिविनायक, सिद्धटेकचा सिद्धिविनायक. सिद्धिविनायकांचं मंदिर अहमदनगर जिल्ह्यात सिद्धटेक इथे आहे. हा अष्टविनायकातील दुसरा गणपती. या गणपतीबाबत एक पौराणिक संदर्भ आहे. मधु आणि कैटभ नावाच्या राक्षसांशी भगवान विष्णूंचं युद्ध सुरू होतं. अनेक वर्ष हे युद्ध चाललं, पण विष्णूंना यश मिळत नव्हतं. तेव्हा भगवान शंकरांनी विष्णूंना गणपतीचं स्मरण व प्रार्थना करायला सांगितलं. त्यानंतर विष्णूंनी मधु व कैटभ राक्षसांना इथे ठार केलं. म्हणूनच इथे विष्णूंचं मंदिरही पाहायला मिळतं. सिद्धिविनायकाची मूर्ती तीन फूट उंच व अडीच फूट रुंद आहे. हा उजव्या सोंडेचा गणपती आहे. आता आपण पाहूयात तिसरा गणपती श्री बल्लाळेश्वर, पाली. रायगड जिल्ह्यातील पाली गावात बल्लाळेश्वरांचं सुंदर मंदिर आहे. गणपतीचा आवडता भक्त बल्लाळ यांच्या नावावरून या गणेशाचं नाव बल्लाळेश्वर असं ठेवण्यात आलं. भक्त बल्लाळाला त्याच्या आवडत्या गणपतीच्या मूर्तीसोबत जंगलात फेकून देण्यात आलं होतं. तेव्हा गजाननाचं स्मरण केल्यामुळे बल्लाळांच्या भक्तीवर श्री गणेश प्रसन्न झाले व त्यांनी बल्लाळाला इथं दर्शन दिले.
पुढे अनेक वर्ष या ठिकाणी राहणार असल्याचंही गणपतीने सांगितलं. तोच हा पालीचा बल्लाळेश्वर. आता चौथा गणपती पाहूयात, श्री वरदविनायक महड. रायगड जिल्ह्यातीलच महड गावी अष्टविनायकातील चौथा गणपती आहे. हा वरदविनायक नवसाला पावणारा असल्याचं सांगितले जाते. गाभाऱ्यात प्रवेश केल्यावर रिद्धी-सिद्धीच्या मूर्ती आहेत. त्यानंतर गणपतीची मूर्ती दिसते. मंदिराच्या चारही बाजूला चार हत्ती आहेत. आता पाहूयात पाचवा गणपती श्री चिंतामणी थेऊर. पुणे जिल्ह्यातील थेऊरमध्ये श्री चिंतामणीचं मंदिर वसलेलं आहे. मुळा मुठा आणि भीमा नदीच्या संगमावर हे मंदिर आहे. गणपतीची ही मूर्ती स्वयंभू असून पूर्वाभिमुख आहे. डाव्या सोंडेचा हा गणपती असून त्याच्या डोळ्यांमध्ये हिरे आहेत. मांडी घालून बसलेलं गजाननाचं हे रूप डोळ्यांचं पारणं फेडतं. सर्व चिंता नष्ट करणारा, विघ्न दूर करणारा हा चिंतामणी भक्तांना भावतो. माधवराव व रमाबाई पेशवे यांचं स्मरण येथे आल्यावर होतं. रमाबाई पेशवे यांची समाधी येथे आहे. आता आपण पाहूयात सहावा गणपती श्री गिरिजात्मक लेण्याद्री. पुणे जिल्ह्यातील लेण्याद्री गावात श्री गिरिजात्मकाचं मंदिर आहे. डोंगरावर असलेलं हे अष्टविनायकातील एकमेव मंदिर आहे. तसेच हे मंदिर बौद्ध गुहेच्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. गिरिजा हे देवी पार्वतीचं नाव असून तिचा पुत्र अर्थात आत्मज म्हणून गजाननाचं मंदिर इथे आहे. एका मोठ्या कातळात हे मंदिर कोरलेलं आहे. मंदिराला जवळपास तीनशे पायऱ्या आहेत. या डोंगरात अठरा बौद्ध गुहा आहेत. त्यापैकी आठव्या गुहेत गिरिजात्मजाचं मंदिर आहे. आता आपण पाहूयात सातवा गणपती श्री विघ्नेश्वर ओझर. अष्टविनायकातील हा सातवा गणपती आहे. हे मंदिर पुणे जिल्ह्यातील ओझर गावी आहे. श्री विघ्नेश्वराच्या या मंदिराला सोन्याचा कळस आणि शिखर आहे. या ठिकाणी गणपतीने विघ्नासूर नावाच्या असुराचा वध केला होता. तेव्हापासून या गणपतीला विघ्नेश्वर, विघ्नहर्ता असंही नाव पडलं, अशी एक आख्यायिका आहे. आता आपण पाहूयात श्री महागणपती रांजणगाव, आठवा गणपती. पुणे जिल्ह्यातील रांजणगाव इथे श्री महागणपतीचं मंदिर आहे. गणेशाचं सर्वात शक्तिशाली, प्रभावशाली महागणपतीचं रूप इथे आहे. कमळावर बसलेल्या या गणेशाच्या मूर्तीसोबत इथे रिद्धी व सिद्धी देखील आहेत. गजाननाच्या या रूपाला महोत्कट असेही म्हटले जाते. यात गणपतीला दहा सोंडी व वीस हात आहेत. या गणपतीला पेढ्याचा नैवेद्य अर्पण करण्याची प्रथा आहे. महाराष्ट्रातील या अष्टविनायकांना विशेष महत्त्व आहे. या सर्व मंदिरांना स्वतंत्र इतिहास आहे. तसंच काही पौराणिक कथाही त्यामागे जोडलेल्या आहेत. भाविकांच्या श्रद्धेमुळे दरवर्षी लाखो भाविक अष्टविनायकांची यात्रा करतात. धन्यवाद.